आज मी वैष्णवीच्या आईवडिलांना भेटायला आले. ही घटना घडल्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा आहे आणि सर्वसामान्य माणसाचं मन सुन्न झालेलं आहे. आपल्या मुलीला आईवडील एवढ्या लाडाने वाढवतात, फार ऐश्वर त्यांना मिळावं यासाठी त्यांचे पालनपोषण करत असताना, त्यांचा विवाह करत असताना आपली सर्वस्व पणाला लावतात, त्यांच्या संसाराला सतत हातभार लावतात. पण आपल्या मुलीचा प्राण अशा पद्धतीने गेला तर त्या आईवडिलांच्या समोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. मी त्यांच्या आईवडिलांचं सांत्वन करायला आलेली आहे. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे. त्या म्हणण्याप्रमाणे त्यांची सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं चर्चा झाली किंवा म्हणणं त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. आणि मी राज्याची एक मंत्री म्हणून, एक महिला म्हणून त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मुलीच्या बाबतीत जर अन्याय झालेला आहे हे सगळं दिसत आहे, तर त्या ज्यांनी कोणी तिचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला आहे त्यांना अत्यंत कडक शिक्षा होईल असा शब्द मी तिच्या आईवडिलांना दिलेला आहे.
ताई, पहिल्या दिवसापासून अ, पोलिसांच्या भूमिकेवरती संशय न- निर्माण झालेला आहे. आत्ताही आता ह्यांना सात दिवसानंतर पकडण्यात आलं हगवणे कुटुंबियांना आणि अ, जो निलेश चव्हाण आहे, ज्याच्याकडं बाळ होतं, तो परत एकदा फरार झालेला आहे. वीस तारखेलाच या ठिकाणी तक्रार देऊन हे कुटुंबीय गेलेलं होतं, परंतु तो त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आता तो मोकट झाला. तर पोलिसांच्या या भूमिकेबद्दल काय वाटते तुम्हाला नेमकं?
पोलिसांच्या भूमिकेवर आता मी कुठलीही टिप्पणी करणार नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे की गृहमंत्र्यांची संवेदना पूर्णपणे वैष्णवीच्या कुटुंबाच्या आणि वैष्णवीच्या आणि वैष्णवीच्या मुलाच्या पाठीशी आहे. आणि गृहमंत्री जेव्हा ठरवतात तेव्हा पोलीस आपले पावलं बरोबर दिशेने उचलतात असा मला विश्वास आहे.
मात्र ती अंमलबजावणी इथं होताना दिसत नाही आहे.
अंमलबजावणी म्हणजे काय? आता जे लोक आहेत ते अटक झालेले आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दा-, दाखल करायची कारवाई सुरू आहे, तपास सुरू आहे, हीच अंमलबजावणी आहे.
वैष्णवीच्या जाव संदर्भात सहा महिन्या
आणि फास्ट ट्रॅकमध्ये याचं केस घ्यावी याचा निर्णय पण, अ, करण्याचा, अ, शासनाने निर्णय केला.
वैष्णवीच्या जावेनी सहा महिन्यापूर्वी एक तक्रार केली होती. त्या तक्रारीचं कुठलंच निवारण न झाल्यामुळे खरं तर ही घटना झाली असंही बोललं जातं किंवा आरोप होतोय तसं. त्यावेळेस कारवाई केली असती तरी घट
या, या विषयावर मी काहीच टिप्पणी करू शकत नाही. मी एवढंच सांगेन की या विषयावर प्रत्येक अधिकारी अत्यंत निपक्षपातीपणे चौकशी करेल याची पूर्ण दखल या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. आम्ही सुद्धा पूर्णपणे वैष्णवीच्या परिवाराच्या पाठीशी उभे आहोत.
महिला आयोगावरही प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं, त्यांनी व्यवस्थित काम केलं नाही किंवा त्यांची जी तक्रार होती त्यांनीही त्याचं निवारण व्यवस्थित केलेलं नाही म्हणून.
पण मी म्हणलं याच्यापेक्षा कुठल्याही विषयावर मला बोलण्याचं कारण नाही, कारण राज्यामध्ये अशी एखादी घटना घडली की त्याच्याविषयीची चर्चा उभी राहणारच आहे. पण मूळ मुद्दा काय, तर वैष्णवीला न्याय मिळवून द्यायचा. कोणाकडे बोट दाखवायचंच असेल तर तिला तिचा जीव गेला त्याला कारणीभूत ठरणाऱ्या फक्त लोकांकडे मी बोट दाखवीन. बाकी कुठल्याही विषयावर मी आत्ता टिप्पणी करणं योग्य नाही, ते राजकारण केल्यासारखं होईल. मी ते सहानुभूतीपर भेट दिली कारण वैष्णवीचे चुलत भाऊ माझा कार्यकर्ता आहे आणि मी अनेक वर्ष त्यांना ओळखते. कौटुंबिक संबंधांमार्फत मी इथे आलेली आहे.
तुम्ही भेटले पण त्यांना आता काय शिक्षा झाली पाहिजे अशी तुमची गृहमंत्र्यांकडे किंवा ह्याच्याकडे मागणी असेल?
जी के जी न्यायालयीन महत्त्वाची जी शिक्षा आहे ती शिक्षा सर्वोच्च त्यांना झाली पाहिजे अशी मागणी तिच्या आईवडिलांची आहे. याच्यावर नक्कीच हे सगळे विषय न्यायालयीन पातळीवर त्याचा निर्णय होईल, पण त्यांचं समाधान होईल, त्यांच्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल अशा प्रकारे योग्य तपास होईल, कुठेही त्यांच्या मनात किंतु परंतु राहणार नाही असं मी माझ्या मुख्यमंत्र्यांच्याही तर्फे त्यांना आश्वस्त केलेलं आहे.
धन्यवाद.
Hindi Hindi.
Yes, thank you.